नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज 22 जून आहे, सकाळचे 8:30 वाजत आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये आज दिवसभरात कसं हवामान असणार आहे, कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार, अतिमुसळधार ते अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला आज दिवसभरात भेटू शकते, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहू शकता या सॅटेलाईट इमेजमध्ये Maharashtra भरावर आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. Maharashtra तील अधिकांश भागांमध्ये सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरीसुद्धा सकाळपासून पाहायला भेटत आहेत आणि आज दिवसभरात अनुकूल वातावरण Maharashtra मध्ये असणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार, अतिमुसळधार आणि अतिवृष्टीसारखा पाऊससुद्धा दिवसभरात पाहायला भेटू शकते. काल रात्री उशिरा आपण नागपूर आणि वर्ध्याच्या भागांमध्ये जोरदार पावसाची हजेरी पाहिली आहे. नागपूरच्या भागांमध्ये काल दिवसभरात जोरदार पाऊस झालेला आहे. वर्ध्याच्या भागात सुद्धा काल दिवसभरात जोरदार पावसाने हजेरी लावली होती. तसंच सकाळपासून चंद्रपूर आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस सुरू आहे आणि आज विदर्भामध्ये जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. पुढच्या 24 तासांमध्ये विदर्भात जबरदस्त पावसाची हजेरी लागू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून सुद्धा वर्तवण्यात येत आहे. जर आपण सध्याच्या काळातल्या हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर एक कमी दाबाचा क्षेत्र इकडे छत्तीसगड आणि ओडिसाचा ॲडजॉइनिंग भागामध्ये बनलेला आहे. सध्या मॉन्सूनी ट्रफ हे जैसलमेरपासून उत्तर छत्तीसगडच्या भागापर्यंत येत आहे आणि आपल्याला माहीत असेल की मॉन्सूनी ट्रफ ज्या भागापासून बनली असते त्या भागामध्ये वेदर ॲक्टिव्हिटी खूप जास्त ॲग्रेसिव्ह होऊन जाते. त्या भागामध्ये साधारणपणे जास्त पाऊस पडते. तर सध्या हे नॉर्थ छत्तीसगडच्या भागापर्यंत बनलेली आहे. जर प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर विभागकडून प्रकाशित रेडार इमेज जर आपण बघितली तर यामध्ये तुम्ही पाहू शकता सकाळपासूनच आपल्याला इकडे चंद्रपूरचा उत्तर भाग आणि गडचिरोलीचा उत्तर भागांमध्ये, गोंदियाचा दक्षिण भाग, भंडाऱ्याचा दक्षिण भाग आणि नागपूरचा काही भागांमध्ये तुरळक स्वरूपाचे पावसाचे ढग बनलेले आहेत. गोंदियाचा दक्षिण भागामध्ये तीव्र पावसाचे ढग बनलेले आहेत आणि मागच्या काही तासापासून गोंदियाचा दक्षिण भागांमध्ये मुसळधार पाऊस सकाळपासूनच पाहायला भेटत आहे. इकडे अमरावती, वाशिम आणि यवतमाळच्या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि काही ठिकाणी हलक्या पावसाचे थेंबसुद्धा या भागांमध्ये पाहायला भेटत आहेत. आज विदर्भात जबरदस्त पावसाची हजेरी लागू शकते. विदर्भात आज राहू राहू जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस, जबरदस्त पाऊस पाहायला दिवसभरात भेटू शकते. जर आपण पुढच्या 24 तासाचा GFX weather model बघितला तर यामध्ये तुम्ही पाहू शकता विदर्भामध्ये दक्षिण भागातून पावसाचा जोर ओसरणार आहे, पण उत्तर भागामध्ये आज पावसाचा जोर आणि पूर्वी विदर्भाच्या भागांमध्ये आज पावसाचा जोर जबरदस्त पाहायला भेटू शकते. आज नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे आणि या भागात जबरदस्त पावसासोबत या भागामध्ये पाणी साचू शकते, नदी नाल्यांना पूर येऊ शकते. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागांमध्ये लोकांनी काळजी घ्यावे, कारण या भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची पुढच्या 24 तासांमध्ये शक्यता आहे. तसंच इकडे अकोला, बुलढाणा आणि अमरावतीच्या भागातही काही ठिकाणी आज दिवसभरात पाऊस होऊ शकते आणि काही ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते.
जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिकचा उत्तर भागांमध्येही काही ठिकाणी मुसळधार पाऊस आज दिवसभरात पाहायला भेटू शकते. काही भागांमध्ये काही वेळासाठी अतिशय जोरदार पाऊस होऊ शकते अशी शक्यता या भागांमध्ये होऊ शकते. तसंच इकडे मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग आणि पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग आणि नाशिकचा घाटमाथ्याचा भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या भागांमध्ये पुढच्या 24 तासांमध्ये सक्रिय होऊ शकते. बाकी उरलेल्या Maharashtra मध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस, स्थानिक वातावरण किंवा किंचित काही ठिकाणी पावसाचे ढग बनून सर्वत्र नाही पाऊस, पण काही भागांमध्ये पावसाची शक्यता या भागातही आपल्याला दिसणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नगर, सातारा, कोल्हापूरचा अंतर्गत भाग, नांदेड, परभणी, हिंगोली या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे पुढच्या 24 तासामध्ये. जर आपण पुढच्या 24 तासाचा संपूर्ण Maharashtra चा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर पुढच्या 24 तासामध्ये विदर्भातील हा जो काही भाग असणार आहे, अकोल्याचा उत्तर भाग, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ, वाशिमपर्यंत हा काही या भागांमध्ये आपल्याला पुढच्या 24 तासांमध्ये जोरदार पाऊस पाहायला भेटू शकते. मुसळधार अतिशय जबरदस्त पावसाची हजेरी या भागांमध्ये पुढच्या 24 तासांमध्ये लागू शकते. नदी नाल्यांना पूर या भागांमध्ये येऊ शकते अशी शक्यता या भागांमध्ये असणार आहे. कारण एक कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे आणि कमी दाबाचा क्षेत्रामुळेच या भागामध्ये अशी परिस्थिती उद्भवू शकते. नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. मुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये असू शकते. नाशिकच्याही भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते पुढच्या 24 तासांमध्ये. तसंच आपण जर इकडे कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग आणि सातारा आणि पुण्याचा घाटमाथ्याचा भागातील पुढच्या 24 तासांमध्ये सतर्क राहण्याची गरज आहे, कारण या भागातील मुसळधार पाऊस होणार आहे. तसंच पुण्याचा अंतर्गत भाग इकडे नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, सांगली आणि सोलापूर आणि सातारा या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पण हा पाऊस इंटेन्सिटी वाईज खूप जास्त कमी असणार आहे. विजेच्या कडकडाटासोबत या भागात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे, पण हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे अशी शक्यता या भागांमध्ये दिसत आहे. तर नंतरच्या अपडेटसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा.